पहिल्यांदा आम्ही अशी म्हणजे अं, कोरडवाहू शेती करायचो. त्यामध्ये काय व्हायचं, कारण अं, भरपूर मशागतीला पैसे लागायचे, त्याच्यानंतर मजुराचा प्रॉब्लेम यायचा. मग त्याच्यामुळे आम्ही थोडंसं असं ठरवलं बा का थोडं आधुनिक शेती करायची. मग आम्ही डाळिंबाच्या बागेकडं, संत्र्याच्या बागेकडे वळलो, कारण माझा पारंपरिक व्यवसाय हा जागरण गोंधळाचा आहे. त्याच्यामधून माझी मिसेस हे सर्व हँडल करते, तसं आमचे बंधू असते. तर संत्र्याच्या झाडामध्ये मागच्या वर्षी भरपूर पैसा झाला आणि आम्ही त्यामध्ये रासायनिक बरोबर थोडं अवेना न्यूट्रीमॅक्स याचाही जास्त वापर केला. त्यामुळं यावेळेस भरपूर असं उत्पन्न भेटलं. म्हणजे आता मागच्या वर्षी तर सांगायचं म्हणलं तर एका संत्रीचं वजन आमचं कमीत कमी दोनशे अडीचशे पर्यंत आमचे फळाची साईज होती आणि ग्रोथ पण चांगली होती झाडाची. त्याच्यानंतर कलर शायनिंग भरपूर प्रमाणात भेटलं. आता माझ्याकडे जवळजवळ टोटल जर म्हणलं तर जवळजवळ एक हजार झाडं आहेत आणि आमची झाडाची उंची जर म्हणलं कमीत कमी सोळा ते सतरा फूट उंची आणि आमची हे झाडं जवळजवळ दोन हजार बाराची लागवड आहे. मागच्या वर्षी जर एका झाडाला जर म्हणलं तर कमीत कमी दहा ते पंधरा कॅरेट उतरले एका एका झाडाला. सरासरी आमचं सात आठ सात आठ कॅरेटने ॲव्हरेज निघलं एका एका झाडाचं. डाळिंबमध्ये काय आलं, वातावरण साथ देते, पण ते काय आलं भरपूर बागा फुटल्या, सूट पण होतंय वातावरण, पण याच्यामध्ये काय आलं का इतकं सेटिंग झालं आणि फुलामध्ये ते पूर्ण गळून गेलं. मग त्यानंतर मी अवेना न्यूट्रीमॅक्स वापरल्यामुळं माझ्याकडं भरपूर असे एका एका झाडाला साधारण सत्तर शंभर सत्तर शंभर अशी सेटिंग आहे. परिसरामध्ये जर इथं जर विचार केला तर इथं म्हणजे कोणाची एवढी बाग फुटलेली नाही आपल्या बागेसारखी. मी निव्वळ म्हणजे अवेना न्यूट्रीमॅक्स वापरतोय म्हणून माझी बाग फुटली आणि ज्यांच्या फुटल्या त्यांच्या रोगराईला याला भरपूर सामोरे जावं लागते त्यांना. त्याच्यानंतर मी दर सात दिवसाला दहा लिटर अशाप्रमाणे मी सोडत असतो त्याला आणि ती सोडल्यामुळं माझ्या झाडाची ग्रोथ आणि उत्पन्नात म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेत जर ह्या वर्षी विचार केला तर माझा डबल फायदा झाला आणि पैसे पण डबलच झाले. त्यामुळे म्हणजे मी मी त्याच्यावर खुश आहे. नाही, पहिल्यांदा नुसतं असेच असं म्हणजे पिवळसर राहायची पानं, कुठं फुटलं तरी पण समजा गळून जायचं. मग असं न जाता मग मला ही माहिती भेटल्यानंतर झाडाची ग्रोथ आज तुम्ही बघता, आज माझ्या झाडामध्ये जर बघितलं पूर्णतः अशी काळोखी. आता अवेना न्यूट्रीमॅक्स मी साधारण दोन वर्षापासून वापरतो. त्याच्या अगोदर मी रासायनिक वापरत होतो, भरपूर खर्च होत होता. पण त्याच्यामुळं मला ही साहेबांच्या माध्यमातून ज्यावेळेस अवेना न्यूट्रीमॅक्सची माहिती भेटली त्याच्यामधून मला आहे ना खाली फक्त सहा रुपये झाडाप्रमाणे मला खर्च लागतो. माझे जेवढे हजार झाडे आहेत तेवढे माझे फक्त सहा हजार रुपयामध्ये मला वर्षाचा खर्च आहे मायक्रोन्यूट्रिएंटचा. तसं जर दुसऱ्या जर कंपन्यांचं जर बघितलं तर सहा रुपयामध्ये तुम्हाला प्रति झाड कोणचंच नाही अवेलेबल. आणि त्यांनी काय होतंय, जमिनीचा पोत पण सुधारतोय आणि खर्चाची पण बचत आहे ना. वापरल्याशिवाय कळणार नाही, कारण देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाही. तशा पद्धतीने तुम्ही एकदा वापरून पहा, कारण नुसतं ऐकण्यात आणि डोळ्याने बघण्यात चार बोटाचं अंतर आहे. मी माझ्याकडे गाई आता मी मकामध्ये पण वापरलेलं आहे, गिन्नी गवताला पण वापरलेलं आहे. त्यांनी काय होतं, गाईच्या चाऱ्यामध्ये दुधामध्ये पण फरक वाढतो आणि आपलं जे रासायनिकचा चारा जर दिला आणि ह्या अवेना न्यूट्रिमिक्सचा जर चारा दिला तर त्याच्यामध्ये फॅटचा आणि डिग्रीचा सकट मी त्याच्यामध्ये मला अनुभव आलेला आहे. आणि जमिनी कोणतीही जर असली त्याला तरी चालते आणि समजा ऋतूमध्ये चालते. पाणी कसंही असू द्या, खारट पाणी असू द्या, गोड असू द्या, पाण्यापाशी पण काही प्रॉब्लेम, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येणार म्हणजे येणार. आता आम्ही मिरोग बार धरलेला आहे. मिरोग बार हा जूनमध्ये धरला जातो आणि त्याला साधारण मार्केटमध्ये येण्यासाठी नऊ महिने लागतात. आता हो माल मार्च एप्रिलमध्ये विकण्यासाठी येतोय. आता सध्या जून एंड चालू आहे, म्हणजे अजून याला कमीत कमी आठ महिने लागतील आम्हाला. म्हणजे आम्हाला म्हणजे शेतीत म्हणजे आता काहीतरी पिकतंय हे आम्हाला कळायला लागलं. आणि आता या वर्षी आम्ही मागच्या वर्षी पेक्षा दुप्पट उत्पन्न कसं मिळेल याच्याकडे आमची सध्या वाटचाल चालू आहे.